अमरावती जिल्ह्यातल्या अंजनगाव सुर्जी शहरामध्ये ग्रामीण रुग्णालय येथे माता सुरक्षित तर घर सुरक्षित या योजनेअंतर्गत शासकीय शिबिराचे उद्घाटन आमदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक मोरे, प्रमुख पाहुणे म्हणून विदर्भ बोबडे, पुरुषोत्तम घोगरे, कलीम, सलाउद्दीन, जहीर, अशोक अन्सारी, रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नालाड, डॉक्टर सुधीर डोंगरे, तालुका वैद्यकीय अधिकारी सूरज चोरपगार आदी उपस्थित होते. यावेळी ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांची भेट घेऊन रुग्णांच्या समस्या जाणून त्यांची गैरसोय होऊ नये व रुग्णांना चांगली सुविधा मिळावी याकरिता आमदार बळवंत वानखडे यांनी वैद्यकीय सेवकांशी, कर्मचाऱ्यांशी हितगुज साधले.
आरोग्य विभागात काम करत असताना गेल्या अनेक दिवसापासून डोंगरे साहेबांना माहीत आहे की डोंगरे साहेबांना मी त्या बाबतीत वारंवार आमची चर्चा होत असते. आमच्या भगिनी ज्या आरोग्यात काम करतात, आशा वर्कर आहेत, अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत, त्यासुद्धा स्वतःची तपासणी करत नाही, म्हणून मी स्वतः कॅम्प लावले त्याच्यासाठी. त्याच्या अगोदर म्हणजे एक नाही अनेक कॅम्प आमचे झाले की तिनं स्वतःची प्रकृती तपासून घेतली पाहिजे आणि ती तशी आशा वर्कर बिचारी स्वतः दिवसभर राबत राहते, पण ती स्वतःची काळजी घेत नाही. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा महिलांचा स्थायी भाव आहे आणि जर महिला सुरक्षित असतील तर घर, संपूर्ण घर सुरक्षित, ही जी म्हण आहे ही निश्चितच बरोबर आहे.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.